नमस्कार मंडळी, झकास रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून तर समजलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. तर हो, तुम्ही बरोबर ओळखलेलं आहे. तर आज आपण कलरफुल अशी त्रुटी फ्रुटी बनवणार आहोत. खूप सोपी आहे बनवायला. चला वेळ न वाया घालवता पटकन त्रुटी फ्रुटी बनवूया. तर मंडळी, बऱ्याच जणांना माहीत आहे की त्रुटी फ्रुटी कशापासून बनवली जाते. तरीसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की त्रुटी फ्रुटी कलिंगडपासून बनवली जाते. आज आपण कलिंगडची जी साल असते, आपण कलिंगडचा गर खातो आणि जी साल असते आपण फेकून देतो. आज आपण साल फेकून न देता त्रुटी फ्रुटी बनवणार आहोत. बनवायला खूप सोपी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांना तर त्रुटी फ्रुटी खूप आवडते. अनेक पदार्थामध्ये त्रुटी फ्रुटी वापरली जाते. मुलं तर काय करतात, वरचेवर अलगद हाताने त्रुटी फ्रुटी खाऊन घेतात. अशी जेवढी सोपी आहे खायला तेवढीच बनवायलासुद्धा सोपी आहे. लहान मुलंसुद्धा डोळे झाकून बनवतील एवढी ही सोपी आहे बनवायला. तर काय करायचे आपल्याला, इथे एक कलिंगड घ्यायचे. कलिंगड आपल्याला चिरून घ्यायचे. त्यानंतर त्यातला पूर्ण गर काढून घ्यायचा आणि जी कलिंगडची जी पाठीमागची हिरवी साल आहे ती सगळी आपल्याला काढून घ्यायची. इथे मी एक पूर्ण कलिंगडची त्रुटी फ्रुटी बनवणार आहे आणि कलिंगडचे जो गर आहे तो सगळा काढून घ्यायचा आहे बरं का, यामध्ये अजिबात ठेवायचा नाही. जर तुमच्याकडून थोडाफार राहिला तर जी त्रुटी फ्रुटी बनवली ना ती जास्त दिवस टिकणार नाही अजिबात, म्हणून पूर्ण हा गर काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, इथे मी सगळं याची हिरवी साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला चिरून घ्यायचं आहे कलिंगड. तर इथे मी चौकोनी आकारात अशी याचे तुकडे करून घेत आहे. बघू शकता चिरून घेतलेला आहे. आता हे सगळं एकदाच चिरून घ्यायचं आहे आपल्याला आणि असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत बघा तुम्ही. जास्त मोठे पण नाही करायचे आणि जास्त छोटेसुद्धा नाही करायचे, असे आपले तुकडे करून ठेवायचे एकदाच. आता यानंतर इथे मी कढईमध्ये पाणी गरम करून घेतले. पाणी मोजून वगैरे अजिबात ठेवलं नाही, अंदाजेच ठेवलेलं आहे पाणी गरम करायला. पाणी गरम झालं की यामध्ये कलिंगडचे तुकडे घालून घ्यायचे आणि 5 ते 7 मिनिटासाठी हे छान शिजवून घ्यायचं आहे. इथे मी मीडियम गॅस ठेवला आहे. आता 5 ते 7 मिनिट झालेलं आहे, गॅस बंद करायचा आणि चाळणीमध्ये हे घालून घ्यायचं आहे. आता हे थोडेसे पसरून ठेवायचे. त्यानंतर लगेच काय करायचं, तीच कढई गॅसवर ठेवायची आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आणि 1 वाटी साखर घालायची. साखर सगळी विरघळून घ्यायची आहे. साखरेचं आणि पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे. आता आपल्याला याला उकळी फुटली, साखर विरघळली की यामध्ये जे कलिंगडचे तुकडे आहेत शिजवलेले ते घालून घ्यायचे आणि 10 मिनिट आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पण गॅस मीडियम ठेवायचा, बारीक गॅस अजिबात ठेवायचा नाही. मीडियम गॅसवर 10 मिनिट छान हे शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा 10 मिनिट झालेलं आहे आणि कलिंगडचे तुकडेसुद्धा छान शिजलेले आहेत. आता लगेच गॅस बंद करायचा. पण तुम्हाला हा प्रश्न पडलेला असेल की यामध्ये पाणी अजून आहे, साखरेचं पाणी आहे ते, आणि जे पूर्ण आटलं नाही अजिबात तरीसुद्धा गॅस बंद केला लगेच.
आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे कलिंगडचे तुकडे आहेत ते पाण्यासहित वाटीमध्ये घालून ठेवायचे आहे. त्यानंतर यामध्ये रंग घालायचे आहेत आवडीप्रमाणे, ज्या रंगाची तुम्हाला त्रुटी फ्रुटी बनवायची आहे ते रंग घालायचे आहेत. तर इथे मी लाल, हिरवा आणि पिवळा घातलेला आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की हे जे गोड पाणी आहे शिल्लक ठेवलेलं ते कशासाठी घातलेलं आहे. आता ही वाटीमध्ये अशी त्रुटी फ्रुटी आपल्याला 3 तासासाठी ठेवायची आहे. 3 तास झालेले आहेत. आता एक इथे मी वाटी घेतलेली आहे आणि गाळणी घेतलेली आहे. आता या गाळणीमध्ये आपल्याला सगळी त्रुटी फ्रुटी घालून घ्यायची आणि थोडीशी आपल्याला दाबून घ्यायची आहे, म्हणजे यातलं सगळं जे पाणी आहे गोड ते निघेल. लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. सगळी अशीच आपल्याला त्रुटी फ्रुटी काढून घ्यायची आहे. आता ही पसरून ठेवायची आणि पसरून ठेवल्यानंतर आपल्याला ही पंख्याच्या हवेखाली किंवा तुम्हाला ऊन असेल तर उन्हामध्ये एक दिवस पूर्ण आपल्याला छान सुकवून घ्यायची आहे. छान सुकली पाहिजे याची काळजी घ्यायची, म्हणजे जास्त दिवस टिकेल. आणि हे जे गोड पाणी आहे ते तुम्ही सरबतासाठी वापरू शकता, अजिबात फेकून देऊ नका. तरी ते एक दिवस पूर्ण झालेला आहे आणि त्रुटी फ्रुटी मस्त अशी आपली छान सुकलेलीसुद्धा आहे. आता मिक्स करून घेऊया. तर इथे मी पंख्याच्या हवेखाली आणि थोडे वेळ उन्हामध्ये सुद्धा ठेवलेली आहे. वेगवेगळी प्रत्येक ही सुटसुटीत झालेली आहे, अजिबात एकमेकांना चिटकत नाही. तर इथे मी सगळी मिक्स करून घेणार आहे. तर बघा मस्त अशी कलरफुल आपली त्रुटी फ्रुटी तयार आहे. दिसायला सुद्धा किती देखणी दिसत आहे बघा. मुलांनी तर माझ्या पटकन अशी खाऊन घेतलेली आहे आणि खूप आवडली आहे मुलांना. तर मंडळी आहे ना एकदम डोळं झाकून बनवता येईल अशी ही त्रुटी फ्रुटी एकदम सोपी, नक्की करून पहा.